करण देव, वय छत्तीस, हा एक प्रतिष्ठित पदावर कार्यरत असलेला श्रीमंत आणि प्रतिष्ठित व्यक्ती. करोडोंची मालमत्ता आणि सुखवस्तू जीवन असूनही त्याचा मृत्यू संशयास्पद अवस्थेत बारा जुलैला झाला होता. प्रथमदर्शनी हे नैसर्गिक मृत्यूप्रमाणे भासत होते. कुटुंबियांनीही तसा विश्वास ठेवून अंतिम संस्कारासाठी तयारी केली होती. मात्र पोलिसांनी या मृत्यूबाबत शंका व्यक्त करत पोस्टमार्टम करण्याची विनंती केली होती. कुटुंबातील काही सदस्यांना ते मान्य नव्हते, पण शेवटी पोलिसांच्या आग्रहामुळे पोस्टमार्टम करण्यात आला. या प्रकरणाचा खरा चेहरा मात्र एकवीस जुलैला समोर आला, जेव्हा पोस्टमार्टम रिपोर्ट आणि काही खाजगी चॅट्सचा तपास झाला. कथा आहे सुष्मिता देव या छत्तीस वर्षाच्या विवाहित महिलेची. गेल्या दोन वर्षांपासून ती आपल्या नवऱ्याच्या चुलत भावासोबत अनैतिक संबंधात गुंतलेली होती. करण आपल्या नोकरीत व्यस्त असायचा आणि त्या दरम्यान सुष्मिता आपल्या प्रियकराच्या सहवासात सुख शोधत होती. संबंध इतके विकृत स्वरूप घेत गेले की सुष्मिताला स्वतःचा नवरा नकोसा वाटू लागला. प्रियकरासोबत शारीरिक आणि मानसिक गुंतवणूक इतकी वाढली की तिने नवऱ्याचा अडथळा कायमचा दूर करण्याचा निर्णय घेतला. या सर्व घटनेचा उलगडा झाला एका इन्स्टाग्राम चॅटमुळे. मयत करणच्या फोनमध्ये सापडलेल्या संदेशांमुळे तपास अधिक खोलात गेला. संदेशात सुष्मिता आपल्या प्रियकराला लिहिते, मी त्याला झोपेच्या पंधरा गोळ्या दिल्या, पण तरीही तो मरणार नाहीये. आता काय करू? यावर प्रियकर उत्तर देतो, काहीतरी विचित्र घडतंय का? गोळ्यांचा काही परिणाम झाला की नाही? सुष्मिता उत्तर देते, कळत नाही. तो गाढ झोपलेला आहे की बेशुद्ध आहे. काहीच हालचाल नाही, पण अजूनही श्वास चालू आहे बहुतेक. प्रियकर सुचवतो, त्याला उच्च व्होल्टेजचा शॉक द्यावा लागेल. आधी त्याचे हातपाय चिकट टेपने बांधून टाक, मग त्याला करंट दे. सुष्मिता विचारते, करंट किती वेळ द्यावा लागेल, ज्यामुळे तो मेल्याची खात्री होईल? प्रियकर उत्तर देतो, ज्यावेळी हालचाल पूर्ण थांबेल, तेव्हा समजून घे तो मेला. या संवादानंतर सुष्मिताने नेमके तेच केले. झोपलेल्या नवऱ्याचे हातपाय टेपने घट्ट बांधले आणि त्यानंतर त्याच्या शरीराला विजेचा शॉक दिला. शेवटी त्या निर्दयी कृत्यामुळे करणचा मृत्यू झाला. आज सुष्मिता देव ही आरोपी म्हणून पोलिसांच्या ताब्यात आहे. तिचा प्रियकरही फरार होता, पण शोध सुरू आहे. दिल्लीतील द्वारका परिसरात तेरा जुलैच्या सकाळी सुष्मिता देव घाबरलेल्या आणि अश्रूंनी डोळे भरलेल्या अवस्थेत घरात धावत आली. तिने सासू सासऱ्यांना ओरडत सांगितलं की करणला अचानक विजेचा शॉक लागला.
तो बेशुद्ध पडला. परिवारात एकच खळबळ उडाली. सर्वजण तातडीनं करणला रुग्णालयात घेऊन गेले. मात्र डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर सांगितलं, करण यांचा मृत्यू झाला आहे. हळूहळू रुग्णालयात पोलीस दाखल झाले. डॉक्टर आणि पोलिसांमध्ये काही गंभीर चर्चा झाली. पोलिसांच्या मनात मात्र काहीतरी खटकत होतं. ही गोष्ट साधी नाही, यामध्ये काहीतरी गूढ आहे, असा त्यांचा संशय वाढत होता. पोलिसांनी घरच्यांना आग्रह केला, कृपया पोस्टमार्टम करा. मृत्यूची खरी कारणं समजून घेणं गरजेचं आहे. पण घरच्यांनी साफ नकार दिला. त्यांना वाटत होतं, आमची सून सुष्मिता अशा प्रकारचं काही करूच शकत नाही. तिला दिलेला विश्वास इतका खोल होता की कोणीही तिच्यावर शंका घेण्यास तयार नव्हतं. पण पोलिसांनी आपल्या अनुभवाच्या आधारावर आणि प्रामाणिकपणाने निर्णय घेतला, हा मृत्यू नैसर्गिक नाही, असं ठाम सांगून त्यांनी अखेर जबरदस्तीने पोस्टमार्टम करण्यास भाग पाडलं. यानंतर करणचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आला. मात्र खरी स्फोटक माहिती समोर येणार होती. पोस्टमार्टम रिपोर्ट येण्याआधीच पोलीस तपास करत असताना सुष्मिताच्या मोबाईलमधील सोशल मीडिया अकाउंट्स तपासण्यात आले. तिच्या इन्स्टाग्राम चॅट्समध्ये आढळले काही असे मेसेज जे हृदय हेलावून टाकणारे होते. तपासात उघड झालं की मयत करणचा चुलत भाऊ राहुल देव हाच सुष्मिताचा प्रियकर होता. गेल्या दोन वर्षांपासून त्यांचं परस्पर प्रेमसंबंध होतं आणि फक्त प्रेम नाही, तर शारीरिक संबंधही प्रस्थापित झाले होते. सुष्मिताला आपल्या पतीचा अडथळा वाटू लागला. ती राहुलसोबत नवं आयुष्य जगायचं स्वप्न पाहू लागली आणि म्हणूनच त्यांनी मिळून एक भयंकर कट रचला, करणची हत्या करण्याचा. जुलै बारा रोजी जेवणात झोपेच्या तब्बल पंधरा गोळ्या टाकण्यात आल्या. करणला झोप लागल्यानंतर त्याचे हातपाय टेपने घट बांधण्यात आले आणि त्यानंतर त्याच्या शरीराला विजेचा हाय व्होल्टेज शॉक दिला गेला, जो त्याच्या मृत्यूचं कारण ठरला. ही संपूर्ण घटना अंगावर काटा आणणारी आहे. विश्वासघात, लालसा आणि शारीरिक आकर्षण यांची कधी कधी माणसाला किती पातळीवर नेऊ शकतात, याचं हे क्रूर उदाहरण. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे? खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.